श्री यमाई महात्म्य. शरणागत दीनार्त परित्राण परायणे सर्वस्वार्थी हरेदेवी नारायणी नमोस्तुते. प्रथमं भारती नामं, द्वितीयं तु सरस्वतीः, तृतीयं शारदा देवी, चतुर्थ हंसवाहिनी, पंचमं जगती ख्याता, षष्ठं माहेश्वरी तथा, सप्तमं ततु कौमारी, अष्टमं ब्रह्मचारिणी, नवमं विद्याधात्रीति, दशमं वरदायिनी, एकादशं रुद्रघंटा, द्वादशं भुवनेश्वरी. एतानि द्वादश नामानि यः पठेत् शृणुयादपि न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं तथा. ॐ ऐं श्री यमाई माताय नमः. श्री गजानन स्तवन. श्री गणेशाय नमः. ॐ श्री गंगणपते बुद्धिदेवा सकल संकट तारका भक्तजन पावका पावाम्मा सत्वरी. देवा तुझे घेता नाव अंगी संचरे शुद्ध भाव, कळी काळाचा नुरे ठाव भाव उमटतो शुद्धही. आदी घ्यावे तुझे नाव सांगती सर्वशास्त्रं भाव, पूर्ण होतसे मनोरथ सत्य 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 हे. गणांचा तू गणपती विघ्नहर्ता तुझी ख्याती, पूर्ण करा हो माझी विनती. महात्म्य यमाई मातेचे तुझी होता कृपा जाण, क्षणात होईल महात्म्य पूर्ण, सकल आमुचे मनोरथ पूर्ण करा हो गणराजा. श्री सरस्वती स्तवन. आता वंदू सरस्वतीसी, जी शब्दालंकारांच्या खाणी निर्मिती, शब्दसुरांच्या तालावरती चकित करते सर्वांना. शब्दसिद्धीचे पुस्तक हाती, वीणा वादन मंजुळ करीती, प्रसन्न होता देई बुद्धी पंडित करते सर्वांना. तुझे ठाई ठेवितो मस्तक, पूर्ण कृपेचा वरद हस्तक, ठेवा झालो नत म्यान मस्तक, मनिच्छा माझी पुरवा हो. शब्द संपत्तीचे भांडार दाखवा मजसी साचार, करीन या महात्म्याचा प्रचार यमाई मातेच्या. श्री यमाई महात्म्य. आता सांगतो आख्यान ऐकून घ्यावं सज्जन, आई यमाईचे वसती स्थान औंध नाम या नगरीचे. फार फार प्राचीन काळी दैत्य येथे वसती करती, घनदाट अरण्याचा प्रदेश असती, वावर तेथे श्वापदांचा. ऋषीमुनींचेही वास्तव्य होते याची अरण्यात, अंबरीश ऋषी प्रख्यात तपसाधना करीत असे. याची अरण्यात एक टेकडी सुशोभित, त्यावरी होती झाडी, फुले फळांनी बहरलेली, नाना वनस्पती औषधी. त्या टेकडीवरी जागृत देवस्थान असे. श्री जगन्माता स्वयंभू पिंडाकार वसे, उमाशंकर देवतांचे वास्तव्य तेथे होते या टेकडीवरी. आता हे वसतिस्थान कैसे झाले निर्माण सांगतो, तुम्ही करा श्रवण सावध चित्ते ऐकाची. पूर्वेकडून आली माता इथे वास्तव्याकरता, जागजागी उठता बसता स्थाने निर्माण झाली. वडाखाली बसून ल्याली, काजळ नयनी अंबा घाली, काजळ वडतो आहे जवळी नामरूपा पावला. या वडाखाली पावलांचे ठसे आजही उमटलेले दिसे, जाऊनी पहावो प्रत्यक्षात खात्री तुम्हा पटेलची खास.
ओढ्यासी मग धुतले चरण, आंबा ओहोळ आहे खूण, हातपाय धुतले निर्मळ, म्हणून आंबा ओहोळ म्हणती त्या. तदनंतर चढुनी डोंगर, मूळपीठ करुनी घर, विसावली वधुनी हर, वास्तव केले तेथेची. अशा या स्थानाजवळी अंबरीश ऋषींचा आश्रम. ओहोळकाठी सभोवती फुलझाडांची दाटी, पाहताच मन प्रसन्न होई. अजूनही या ओहोळकाठी हे स्थान दर्शनासाठी अद्याप ठेवले स्मरणासाठी पांतस्थ तया वंदण्या. आता पुढील कथा सावध चित्ता ऐका श्रोते तुम्ही बरका. यमाई देवींची आख्यायिका सांगतो तुम्हा भावार्थे. एकदा अंबरीश ऋषींच्या मनी आली कल्पना सहजची, यज्ञ करावा येथ प्रती शांती प्राप्त करण्यासी. इतर ऋषींसी बोलावून घेतले त्यांनी त्वरित, इच्छा प्रगट केली तयाप्रत यज्ञा सहभागी व्हावे म्हणून. सर्वांनी सहमती दर्शवून यज्ञारंभ केला. सर्वांनी यज्ञ अर्धा होताची विपरीत घटना घडल्या त्या. अरण्यातील राक्षस ते सारे जमुनी तेथे आले. कुंडामध्ये जनावरांची हाडे रक्तमांस टाकते झाले. चालू यज्ञात मृत जनावरे पाहून भ्रष्टविला तो यज्ञ म्हणून मंत्र हवन बंद करून कष्टी झाले ऋषीमुनी ते. कष्टी बघून ऋषीमुनी राक्षस खदखदा हसून एकमेका टाळ्या देऊनी गेले निघुनी वनांतरी. पुन्हा फिरुनी प्रयत्न केला अंबरीश ऋषींनी यज्ञ मांडिला. यज्ञ सुरू असताना पुन्हा रक्तमांस फेकिले यज्ञावरी. असुरांचा राजा होता औंध्यासुर, त्याने चंग बांधिला थोर. काही झाले तरी हा यज्ञ पूर्ण होऊन देण्याची. मदनोमत्त तो औंध्यासुर झाला. त्याने हलकल्लोळची मांडला, पकडून नेण्याचा सपाटा लाविला. ऋषीमुनी मग कष्टिले. अंबऋषींनी मग केली युक्ती, साकडे घातले देवीप्रती. डोंगरावरी जाऊन प्रार्थिले जगन्माता ती. उदयोस्तु भवानी माते, संकटहरणी तू जगन्माते, भेटणे आलो आम्ही तुम्हा ते, यश द्यावे तू जगदंबे. मंत्रबळे जागृत झाली, उभी ठाकली चतुर्भुज ती. काय कारणे आला तुम्ही विचारती झाली. अंबरीश ऋषी कथिते झाले, दंडकारण्यी दैत्य फार झाले. जिणे आमुचे त्रस्त केले असुराज त्या औंध्यासुराने. तपाकारणे आम्ही यज्ञ मांडिला, औंध्यासुराने तो विध्वंसला. उपाय योजावा आता याला शरणालो तुम्हा प्रत. जगदंबेने वरदहस्त करून देती झाली ऋषीवचन, तुम्ही निर्धास्त राहा. आता येथून यज्ञ चालू करा तुमचा हो. यज्ञाचे जातीने करीन मी रक्षण. मी स्वतः तेथे येऊन निर्भयपणे करा यज्ञारंभ, चिंता त्यांची करू नका. जगदंबेने त्वरा केली, उत्तरेकडील डोंगरावरी आली. ज्योतिबा बंधूस भेटली असुरवधा कारणाने. डोंगर माथ्यावरी श्री ज्योतिबा होते. जगदंबा मयुरावरुणी आली तेथे. बंधुरायांच्या चरणी मस्तक ठेवणी पुसले औंधासुराविषयी ते. ज्योतिबांनी सारे कथिले अंबेसी, मी अजमाविले बल सारेची, मृत्यू त्याचा तव हस्ते होईलची, म्हणून मी झुंजलो ना त्यासवे.
मम हस्ते त्याचा मृत्यू नसेगा, म्हणून मी त्यासवे झुंजलो ना. तुझ हस्ते वधही ठरलाच गा, यशस्वी होशील निश्चये. दुसरे दिनी यज्ञ झाला सुरू, अंबा प्रगटली अवचितू. त्रिशूल खडग धनुष्यस्तू भाता बाणांनी भरिला तो. मुख क्रोधाने भरलेले, डोळे नेत्र वटारलेले, जंगल अवलोकिले क्रूर नजरेने. साक्षात रणचंडिका उतरली ती. जगदंबा फिरे यज्ञाभोवती. मंडपा सुरू झाल्या आहुती. धूम्र पसरला अरण्याप्रती, वार्ता गेली औंधासुराप्रती. राक्षस धाडिले अगणित, किंचाळत आले स्थानाप्रत. एक एक बाण सोडिले भात्यामधून अंबेने राक्षसावरी त्या. घायाळ होऊनी काही पडले, काही नुसते पाहते झाले, काही सैऱ्यावरा पळतची सुटले जीव मुठीत घेऊन हो. औंधासूर विश्रांती घेत होता. ओरडा ऐकून जागा झाला. काय घडले विचारिता झाला राक्षसगणा तो आपुल्या. राक्षसगण ते कथित झाले. एक स्त्री आहे त्या स्थानी, ते बाणांचा वर्षाव करुणी आम्हा ते परतावून लाविले आम्हासी. औंधासूर तो क्रोधित झाला. गोळा करुणी सर्व सैन्याला घोडे हत्ती घोडे उंट घेऊनची आला यज्ञस्थळी तो सत्वरी. पाल्हाळुनी सर्व दळ युद्ध सुरू झाले तुंबळ. शस्त्रे अस्त्रे सोडिले, एकमेकांवर निकराने लढू लागले ते. राक्षसा रोखणी बाण सोडिले, पटापट राक्षस मरू लागले. घनघोर युद्ध सुरू झाले, वर्षाव बाणांचा झाला. औंधासूर दैत्य महाभयंकर, मायावी विद्या जाणकार, शरसंधान अचूक करीत देवीवरी पुष्प वर्षाव होतसे. शेवटी शरसारे संपले, मग खडग थयाने हाती धरिले. मंत्रा मायावी मंत्राने ते भारिले, दिले सोडून जगदंबेवरी. जगदंबेने मग त्रिशूल सोडिला, मंत्राने तो भारित केला. त्रिशूलाने खडगाच्या ठिकऱ्या केल्या, हताश झाला औंधासूर तो. आता अस्त्रयुद्ध सुरू झाले, अस्त्राला प्रतिअस्त्र भिडले, युद्ध कौशल्य दिसू लागले औंधासूर जगदंबा मायेचे. अगन्यास्त्र सोडी औंधासूर जगदंबेने प्रेरिले. पर्जन्यास्त्र सर्पास्त्र सोडी औंधासूर जगदंबा प्रेरी गरुडास्त्र त्या. औंधासुराने पर्वतास्त्र सोडिले, अंबेने वज्रास्त्र ते निवारिले. अस्त्राला प्रतिअस्त्र प्रेरिले अंबाबाईने त्या समयी. औंधासूर मग हताश झाला, ढगाआड तो आकाशी लपला. मायावी युद्ध करू लागला, तेथून सोडी शस्त्रास्त्रे. अंबेने मग वायव्यास्त्र प्रेरिले, ढग ते सारे दूर पळविले. अशा प्रकारे युद्ध रंगले, एकमेका तुटून पडती. 5 दिवस ते चाले युद्ध. ऋषी मुनींचा संपला यज्ञ, सूर्यास्तासी अंबेने केला अंत. चैत्र मास तो होता त्यावेळी. अंतसमयी औंधासुराने 3 वचने घेतली मागोनी अंबेकडून, तेव्हाची सोडिला त्याने प्राणदेह ठेविता झाला तो. एक वरा त्याने मागितले, माझे नाव मिळावे या नगराते, यास्तव औंध नाम या ग्रामाते दिले नाम ते अंबिकेने.
दुसऱ्या वराप्रती त्याने मागितले स्थान देवी पुढे, यास्तव त्याचे धड देवी पुढे दगडरूपे दिसतची. तिसऱ्या वराने तो बोलिला, तव पूजेबरोबर माझी पूजा करावी तव भक्तांनी नित्य नेम नियमा धूप सुगंधी दीपाने. तथास्तु बोलुनी देवी त्यासी ऋषीमुनी आशीर्वाद देऊनी खासी गुप्त होनी चमकुनी गेली गडावरी सर्वथा. त्यावेळेपासून मूळपीठस्थान म्हणतात या क्षेत्रास. औंधपुरीची जगन्माता खास जगदंबा कुणी म्हणती तियेला. आता ऐका दुसरी कथा. श्रोते तुम्ही ओ सज्जना, रामायणाच्या कथा श्रुता आहेत सर्वथा. रावणाने सीता नेता कष्टी झाले बंधू लक्ष्मण भ्राता. सीतामाई शोधण्यास त्वरिता राम धावले दिशादाही. सीते सीते आक्रोश करीते झाले. नाशिक प्रांतातून येथे आले. दंडकारण्ये पालथे घातले, मन झाले सैरभैर त्या. सारीपाट त्यावेळी उमाशंकर खेळती, पार्वतीच्या दृष्टीस ते बंधू दिसती. उमा पुसती त्यावेळी शंकरासी, कोण हे वल्कलधारी फिरताती, आक्रोश काय कारणे करती ते, व्याकुळ होणी फिरती ते, उपाय सांगा तुम्ही ते दुःखमुक्त त्यांना करण्यासी. शंकर बोलते झाले उमेसी, तो हरी श्रीहरी तो थोरला आहेसी, मनुष्यरूपाने वावरीत असेची राक्षसवधा कारणाने. दुसरा तो महाशेष आहे, लक्ष्मण त्याचे नाव आहे. रक्षण करण्या तो त्यांच्या मागे फिरत असे या धरणीवरी. वनवास ते भोगीत असता पळून नेली सीता भार्या, शोधिण्यासाठी ते फिरता येथून ते चालिले. पार्वती बोले शंकरासी, अहो ते दोघेही आक्रंदती, मी त्यांचे दुःख थोडे तरी हलके करण्या जात असे. शंकर बोले पार्वतीस, तुला ते ओळखतील खास, यश नाही येणार प्रयत्नास. जाऊ नको प्रयत्न करण्या त्या त्वा. परी पार्वतीने नाही ऐकिले, तिने सत्वर रूप घेतले. सीता बनून आली पुढे, रामासी हाक मारली, नाथा म्हणून हाका मारली. रामांकडे पाहती झाली, कोठे गेला मजसी सोडून, कशासाठी रडता हो. राम बोलिले उमेसी, पाहुनी ये माये का आला धावुनी, रावणाने माझी सीता नेली पळूनी, निघालो लंकेसी आणावया. ए माईची झाली यमाई. शंकराने स्मितहास्य करुणी पार्वतीस म्हटले, तू हरलीसी आता काय करणार तू. पार्वतीने झिडकारिले शंकरासी, नाही मुळी हरणाशी, नक्की मी फसवणार रामासी, नक्की तुम्हास मी सांगते. तळ्यानजीक पुन्हा प्रगटली सीता होनी प्रगटली ती, दुःखे मोकलुनी म्हटली आपणा समेत मज न्यावे. तेव्हा राम पुढते झाले, दुःखे का मोकलती हो माये, का करिता क्रोश मज पुढते, मोकळाई नाव पडले तिला. शंकराने पुन्हा हास्य केले, का तुझा हा आटापिटागडे, नाही फसणार तो तुझ्या पुढे, नको कष्ट घेऊस आता तू. पार्वती रेसी पेटली, हट्ट तिने केला शंकरापासी.
आता एकदा शेवटलाची प्रयत्न करते नाथा हो. आवाज सीतेचा काढून संपूर्ण रूप सीतेचे दाखवू नका शोधिता मज घ्या राम आपणा समवेत न्या मजला. या समयी लक्ष्मण मात्र फसला तो आता त्वरित रामासी बोले, अहो ही वहिनी खास नक्कीच मजला खात्री असे. श्रीरामांनी रूप न्याहाळिले. पार्वती माता भवानी ओळखिले, तिचे चरणावरी मस्तक ठेवले जगन्माते म्हणून तिला. श्रीराम मातेसी बोलिले, तू काय असेच वदले वेश बदलून का आलासे मजपुढे सांत्वनासाठी घे. पार्वती आता खचील झाली, हताशुनी रामा बोलली, मी तुझी परीक्षा पाहिली, खराची तू एक पत्नीव्रता. तुकाईची तुकाई झाली, तीन स्थाने निर्माण झाली, एकची रूप असता देवी तीन स्थाना प्रगटली ती. मग आशीर्वाद दिला रामांसी, यशस्वी व्हाल तुम्ही खासी रावण वधिता, मुक्त होईल धरती, तुमचा अवतार साध्य होईल खरा. अशा प्रकारे ही कथा येथ घडली, तुम्हा सांगोनी टाकली. आणखीन एक कथा बाकी सांगेन तुम्हा, ऐका हो. सातारच्या पूर्व दिशेस गाव किन्हई ही सत्य घटना घडली आहेची. त्र्यंबक कुलकर्णी एक ब्राह्मण होताची किन्हई या ग्रामामध्ये. निष्कलंक गरीब तो ब्राह्मण, सदाचारी धार्मिक, श्रद्धा देवीवर कुलस्वामिनी होती यमाई त्यास अपार श्रद्धा देवीवर. पहाटे पहाटे उठून स्नान संधादिक आटपोणी निघे श्री यमाई दर्शनास. औंध्यातील तळ्यात करुणी स्नान डोंगर सर्व जाई चढून. श्री मूळपीठ देवीचे घेई दर्शन. केने गावातून येतसे रोज परत दुसऱ्या दिनी चालतच येऊन चालतच परत जातसे. या नियमास नसे खंड, प्रकृतीतही नसे गडबड. 12 वर्षे अखंड चालत अंबा दर्शना नित्य जातसे. अपत्य नसे त्यांचे पोटी म्हणून त्यांची ही सेवा असती. 12 वर्षांनी पत्नी गरोदर राहिली. फळ दिदे त्र्यंबकासी 9 महिने 9 दिवस. हा म्हणता लोटला काळ, प्रसूती येता अगदी जवळ. चिंता दाटून आलीची आलीची. त्र्यंबक बोले पत्नीसी जवळ बसून, चिंता नको तू करूस, मी माझ्या भगिनीस बोलवितो खास बाळंतपणा करता घे. करवीर नगरीत त्यांची भगिनी होती वास्तव्या लागुनी निरोप धाडिला तिज येण्याप्रती बाळंतपणासाठी हो. बहिणीकडून उत्तर आले, आजारपणाने मज ग्रासिले, त्यामुळे मज नाही येणे, सुईण दुसरी पहावी हो. पत्नी म्हणे त्र्यंबकासी, बहीण तुमची येण्याची, तुम्ही न जावे दर्शनासी, मी बाळंत होई पावेतो. दुसरी कोणी पहा सुईण, मायाळू असावी ती पण, सिद्ध ठेवा सामुग्री पण. बाजई आणा सांगे पत्नी. त्र्यंबक मग तो तिला बोलिला, गरीब मी असे तुझा नवरा, कोठून आणू सामुग्री, शेजारणी येतील साह्यासी, सुबुद्धी देईल ती माझी यमाई.
धावून येतील शेजारी पाजारी, सुखरूप होशील बाळांत तूही निश्चय धरिसी मना तू. मग तुम्ही जाऊ नका औंधासी, तुम्ही जवळी असताची भीती नाही मग मला कशाची, सांगती झाली त्र्यंबकाती. त्र्यंबकासी हे न पटते झाले, नियम नाही सोडणार म्हटले. देवीच तुला रक्षील मात्रे, खात्री तयाने दिली तिजला. याप्रमाणे निक्षून सांगून त्र्यंबक गेला औंधास. रस्ता औंधाचा सरळ धरून मूळ पीठावरी आला तो. देवी पुढती बसताच तो देहभान सारे विसरलाची तो. 12 दिवसांनी शुद्धीवर आला तो. क्षणात मग घाबरला. अरे असे कसे घडलेची, काय घडले असेल गावासी, चिंता लागोनी राहिली त्यासी लगबगा परता निघालाची. इकडे की नाही ग्रामी आश्चर्य घडले. देवीने त्र्यंबकाच्या भगिनीचे रूप घेतले. दारी उभी राहून हाकारिले, वहिनी दादा मी आले हो, सामुग्री मी सारी घेऊन आले वहिनी, तुझं बाळांत कारणे डिंक सुंठ साजूक तुपाचे डबे तांदुळासहित आणले हो जी. पिवळा घोडीवरून आली अंबा. सारे साहित्य मांडिले घरा. वहिनीसी कुशलची पुसुनी त्वरा धीर तिला देती झाली. काळजी करू नको वहिनी आता, आले तुझे बाळांतपणा करता. दादा दिसतची नाही हो घरा, कोठे गेला पुसती झाली. एवढ्यात सुरू झाल्या बाळंत कळा. त्र्यंबक पत्नीचा दाटला गळा, जीव सैर भैर होऊ लागला. प्रार्थना केली तिने यमाईची. यमाई हसू लागली गालात. समोरची मी असता हिला नाही माहीत. हात फिरविला शरीरावरून, एका क्षणात मोकळी केले तिला. पुत्ररत्न जाहले तुझला वहिनी, आता नाहू माखू घालिते तुझसी. म्हणून चुलीवर पाणी ठेवणी चूल पेटविती अंबाते. शेजारी पाजारी जमले आता, अक्का तुम्ही आला म्हणता, बरे झाले आता नाही चिंता. गेला कुठे त्र्यंबक तो? तो गेला असेल औंधासी. पत्नीची त्याला चिंता नाही मुळीची. काय नडले होते आत्ताची यावेळी औंधासी जाण्याचे. आता जाते मी हो नदीस, धुणे धुवून येते त्वरित, मग सारे आवरीन घरात धुणे घेऊन जाती झाली. अशा प्रकारे 12 दिवस निघून गेले. केरवारे स्वयंपाकापासून सारे शेक शेगडी खाणेपिणे सारे काही केले या अंबिकेने. 12व्या दिवशी नामकरणाची केले, परशुराम नाम ठेविले. घरामध्ये डबे डुबे तुडुंब भरले धनधान्य साखरण तुपाने. 13व्या दिवशी अंबा म्हटली, वहिनी मी धुणे धुवून येते होजी, तोवरी तुम्ही जेवण करून घ्या जी. ऐसे वधूनी गेली धुवावया. इकडे डोंगर उतरुनी त्र्यंबक येता त्याला समजली सारी कथा. बाळांपण उरकले भगिनी आता परशुराम नामही ठेविले. किन्हई गावीचा पांथस्थ होता.
त्र्यंबकासी झाला सांगता, जीवात जीव आला आता अपराधीपणाने घरासी आला. घरासी येता पुसता झाला पत्नीसी, अक्का कोठे आहे म्हणती. पत्नी सांगती झाली त्र्यंबकासी नदीवरी गेल्या त्या असे. 1, 2, 3 तास गेले, आली कशी नाही अजून ते. म्हणून त्र्यंबक गेला नदीवर ते शोधाया तो अक्कासी. पाहिले त्याने घाटावरती अक्का तासी दिसली नाही कोठेही. गावामध्ये केली त्याने चौकशी, अक्का कोठे दिसेच ना. घरी येऊनी पाहता तो धुणे वाळीत टाकले हो, घरात अक्का नाही हो. डोके धरुणी बैसला तो. पंचक्रोशी धुंडाळिले त्याने, अक्का गुप्त झाली कोठे नाही उलगडले त्याला कोडे. शेवटी निरोप धाडिला कोल्हापुरी. अशी कशी गेली तू अक्का, न भेटता बंधुत्वा, रागावलीस का माझ्यावरता, काय चुकले माझे हो. कोल्हापुरावरुनी चिठ्ठी येता उघडून तो पाहता झाला. <clears throat> अक्का म्हटली मी आजारी असता कैसी येईन माहेरी. तेव्हा त्र्यंबकासी प्रकाश पडला सारा, त्यासी प्रकार उलगडला. यमाई आली आपल्या साह्या भक्ताघरी राबली हो. झाला प्रकार गावासी समजला, जो तो डोळे विस्फारुणी बघू लागला. अरे मी स्वतः पाहिले देवीला, बोलिलो पण तिज संगे हो. नाही आम्ही ओळखले मायेस, प्रत्यक्ष लाभला आम्हा सहवास. खचित आम्ही भाग्यवान खास, त्र्यंबकाच्या भक्तीने जी. त्र्यंबकास लागली हुरहुर, पण भक्तीने अंबा आली घरास. नाही घडले मज दर्शन मात्र, उरा बावरुणी गेलाची. पत्नीची घेऊन या भेट, सांगितले तिला सारे वर्तमान. श्री यमाईने तुझे बाळंतपण केली तुझी सेवा सारी. पत्नीलाही गहिवरून आले, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई अंबे, आई जगदंबे, काय हे केले राब राबुनी माझे घरी. दुसरे दिवशी त्र्यंबक उठला, औंधासी धावत धावत आला. मूळ पीठासी लोटांगण घालता झाला, क्रोश करिता झाला तो. आई माझ्या प्रसंगाला धावणी तुम्ही माझ्या घरी गेला, मी मात्र तुम्हा पाहू न शकला. दर्शन द्यावे मज सत्वरी, जोवरी मजला नाही दर्शन तोवरी नाही सोडणार तुमचे चरण. तुमचे पायी आले जरी मरण, येथून नाही जाणार हो. अंबेने मग त्याचा निर्धार ओळखिला, दर्शन देणा विचार केला. चतुर्भुज होणी प्रगटली माता, कोटी सूर्यप्रकाश झळाळिले. दोन बाहू पकडून त्याचे उठून बसविला त्र्यंबका ते. आता नाही कष्ट तुला ते येथवर रोज येण्याचे तुझसी. आता येते मी तुझ्या घरा, रस्ता धरुणी चाल पुढा. माघारी ना बघशी तूही जरा, थेट न्यावे मज तू घराकडे. जर का मागे वळूनी पाहसी, तेथे थांबीन मी त्वरिसी. उपाय नाही मग तेथे काही, सांगितले तैसे तू करावेसी. त्र्यंबक उठला मग वेगेसी, चालू लागला मग ग्राम किन्हईसी. हिवरे या ग्रामापासी डोंगर होता भला मोठा. शंकेने ग्रासले त्र्यंबकास, पायांचा आवाज नाही कुठलाच. खरेच का देवी मागून येत, पाहता झाला मागेची. तक्षणी जगदंबा गुप्त झाली. त्र्यंबकाने डोळ्यांनी पाहिली, आक्रोश करिता जाहला त्यावेळी. परी जगन्माय पाहू न शकला. बेशुद्ध होऊनी धरणीवरी पडला तो. काळ बराच लोटला तेव्हा तो. त्या अवस्थेतच त्याला दृष्टांत दिला तो ऐका श्रोते सज्जना. दुभती गाय येथे घेऊन सोडी ते जशी चरण्या या धरणीवर, ज्या स्थानी ती दूध सोडेल कासेतून तेथेची वास्तव्य माझे असे. दुसरे दिनी दुभती गाय घेऊन आला, कासरा नाही तिला बांधला. गायी मागुनी तो फिरता राहिला, 2-3 दिन असेच गेले. तिसरे दिवशी चमत्कार घडिला, गाय बावरती झाली एका स्थाना, कासेतून दुधाच्या धारा वाहू लागल्या भराभरा. खूण म्हणून दगड मांडिला, गावकऱ्यांना तेथे घेऊन आला. टिकाव खोरे होते सोबतीला, खणून जागा काढली ती. स्वयंभूलिंग आले वर, त्र्यंबकासवे नाचू लागले सर्व. तेथे बांधिले सर्वांनी देवळ यमाई जगन्मातेचे. त्र्यंबक भक्तीला धावून आली, वरदायिनी म्हणून नाम पावली. कोणी साखरगड निवासिनी म्हणती, यमाईचे दुसरे नाव ते. त्र्यंबकाचा पुत्र हा परशुराम बुद्धिमान आणि पराक्रमी थोर, छत्रपतींच्या नजरेत भरला म्हणून त्यांनी पदरी ठेविले. पुढे पंत ही पदवी देवनी प्रतिनिधी म्हणून गौरवनी संस्थान औंध निर्मुणी त्यांचेकडे ते सोपविले. संस्थांची उत्तम व्यवस्था भरभराट केली त्यांनी सर्वथा. जगदंबेची कृपा होता पहा, दगडाचे होत असे सुवर्णाची कास. अशीच आहे दुसरी कथा. बावीगाव, तालुका माढा, सोलापूर हा जिल्हा त्याचा. यमाई कृपा झाली. बावीगावचा कुलकर्णी विप्र, यमाईवर त्यांची श्रद्धा खूप. नित्य येतसे यमाई दर्शनास मूळपीठ गडावरी हो. एकाआड एक दिवस दर्शन खंडन पडला त्यांचेकडून. भक्ती अशी नियमित राहून नित्य नियम असा चाले. श्री जगदंबा पावली भक्तीला, प्रसन्न झाली तयांना. भक्त आपुला पार थकलेला दृष्टांत तयांना दिला हो. त्र्यंबकाप्रमाणे तयांनाही देवीने वचन दिले त्यांनाही, मी आता तुमच्या संगे येणारची तुझ्या घरी राहण्यासी, तू पुढे मी मागे येते. परी मागे वळून पाहावे, मागे जर का तू लक्षिते ते थांबेन त्या स्थळी सत्वरी. कुलकर्णी पुढे चालते झाले, मागे पाहिजे पैंजण वाजत होते. बावी गावात जवळचे आले, पैंजण वाजणे थांबले. पैंजण वाजणे थांबले म्हणून कुलकर्णी मागे पाही वळून, चमकली वीज कडाडून, गुप्त झाली देवी तेथ. वेशीवर मी थांबते आता, जावे तुम्ही घरी तत्वता. वाचा सिद्धी तुला प्राप्त आता खचितच होईल हो. सात पिढ्यांना तुझं वाचा सिद्धी प्राप्त होईल, तुझं देते खात्री. प्रसन्न झाले <clears throat> मी तुझं भक्तीसी, याचसाठी मी आले हो. बावी गावावेशीवर अजून आहे हे मंदिर यमाई स्थान, याहो तुम्ही पाहुनी सज्जन. यमाई कृपेचे द्योतक हे. आणखीन एक यमाईचे स्थान अकलूज शेजारी म्हाळुंग गाव, गवळ्याची एक होती सून, नित्य दर्शन यमाईचे घेतसे. नित्य नियम तिचाही होता, खंडन नाही दर्शनाचा. तिच्याही भक्तीला पावे माता, म्हाळुंग गावी ती गेलीची. यमाई देवीचे मंदिर आज तेथे आहे, यावे तुम्ही पाहून. तीर्थ तलाव तेथे आहे आज औंध नगरी प्रमाणेची. अशा प्रकारे यमाई देवीची आख्यायिका तुम्हा सांगितली ही समजता. रेणुका भवानी अंबिका माता तिचीच रूपे सारी ही. पंतप्रतिनिधी वंशजांनी सुशोभित केले मंदिराची. पूर्वी फक्त पायवाट होती मूळपीठ स्थानी जाण्यासी. पंतप्रतिनिधी बाळासाहेब होते अभ्यासू आणि बलोपासक. अध्यात्म आणि पारमार्थिक विस्तार त्यांनी केलाचे. कीर्तनाची त्यांना असे आवडी, व्यायामाची पण त्यांना गोडी. देवी सेवा खंडची करती विनम्र भक्ती भावे हो. पहाटे उठूनची नित्यपणे रोज देवीची उपासना करणे, डोंगर माथा चढून जाणे नित्य नियम चाले त्यांचा. सूर्यनमस्कार नियमित एका दमात डोंगर चढून देवीच्या दर्शनाप्रती खास असा त्यांचा नियम असे. पुढे डोंगरावरी जाण्यासी पायऱ्या त्यांनी बांधून खासी घेतल्या त्यांनी भक्तांकडून स्वखुशीने ज्याच्या त्याच्या. ठिकठिकाणी मार्गावरती संगमरवरी पुतळे होती, निसर्गरमणीय करुणी सुशोभित केला परिसर तो. मध्यस्थानी डोंगराच्या भवानी संग्रहालय आणि बगीचा वास्तू उभारली पाहण्याकरता. चित्रे, पुतळे, पुरातन वस्तूंचे, इतिहासकालीन वस्तूंचे दर्शन होते आजही येथे. रामायण महाभारतापासून तेथे शिवकालीन सर्वांचे. आज मी तिला रस्त्याची सोय केली असे देवी दरवाजापर्यंत. सुशोभित ते मंदिर करून प्रसन्नता लाभते. पंतप्रतिनिधी गायत्री देवींनी सुशोभित केला सारा परिसरची. आज या गावाची स्थिती दर्जेदार त्यांनी केली आहेची. दूरदुरुनी येथे येती लोक देवी दर्शनासाठी खास. अजूनही देवी दावते साक्षात्कार भक्तांसाठी खास ती. भोळी भक्ती तिला आवडे, कशासाठी ती न अडून बसे, भक्तांसाठी उभी राहते कठीण प्रसंगी सर्वथा. मी त्याचा अनुभव घेतला म्हणून तुम्हा तो सांगितला. उदयोस्तु यमाई माते म्हणा, त्वरित तुम्हा पावेल ती. दर्शनाची पद्धत कैसी सांगतो आता तुम्हासी. प्रथम तळ्यात स्नान करून दर्शन घ्यावे मोकळायचे. तेलवात लावणी दिव्यात तेल लावावे अंगास, खरूज नायटे जिरून जात खात्रीने तुम्हा सांगतो. तुकाईचे दर्शन घेऊन मग जावे कराड देवीस. प्रत्येक जागी परडी पूजन मूळ पीठावरी मग जावे त्या. मूळपीठ यमाईचे दर्शन घेता मग ते दर्शन सारथा तेथेही परडी पूजन होता. प्रदक्षिणा करावी तत्वता. हळदी कुंकवाचा मान चुकवू नका त्यांना देण्यास. यापुढे तुम्हा असेल जसा मानस सेवा त्यांची करण्याचा. आता देवीचे हे वसतिस्थान कोठे आहे सांगतो जाण. साताराच्या पूर्वेला सुमारे 40 किलोमीटर डोंगरावरी असे. सातारा अथवा कराडवरुनी जाता येते या क्षेत्रासी. पौष महिन्यात यात्रा असते, मुख्य पौर्णिमा दिवस तो. दर पुनवेला गर्दी असते, दर्शनासाठी भक्तगण जमते. ज्याची त्याची इच्छापूर्ती यमाईची कृपा होते. ज्याचा जैसा भाव कृपा करी तैसा देव. जगदंबा आपणासी सदैव नामाहितची आपणा.
असो आता हे महात्म्य पूर्ण करीतसे मी संपूर्ण. रवी किरण विरचित गोड मधुर सुस्वरे. इति श्री यमाई महात्म्य संपूर्णम. अंबा माता की जय, माई माता की जय, कुलस्वामिनी माता की जय.